चांगली गोष्ट आहे ना क्रॉस क्रॉसचेकिंग झालं पाहिजे जिथे जिथे दुबार नावं असतील ते डिलीट करण्याचं काम किंवा आजूबाजूच्या वॉर्डमधले नावं जे आहेत काही ठिकाणी जास्त ठिकाणी नाही काही ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत तर ते पुन्हा त्या बाजूच्या वॉर्डमध्ये टाकण्याचं काम मला वाटतं ही एक्सरसाईज जी आहे ती रेग्युलर एक्सरसाईज आहे आणि ती नेहमी प्रत्येक इलेक्शनमध्ये होत असते ठाण्यामध्ये भाजपने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केलेली आहे चप्पा चप्पा भाजपा चप्पा चप्पा भाजपा असं काही केली आहे ठाण्यात तिथली भाजपा असं काहीतरी त्यांनी केलं आता मी बघितलं नाही रे बाबा आता कोणालाच बॅनरबाजी करायची काय करायची आहे ती करू दे इलेक्शनमध्ये जनता जनार्दन आहे ना सर आज सभी पदाधिकारी बघा ही जी निवडणूक का ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे कार्यकर्त्याची अपेक्षा असते की बाबा गेले अनेक वर्ष तो काम करतो लोकल लेवलला आणि या निवडणुका आपण पाहिलं की कुठे दोन वर्ष नाही झाल्या कुठे तीन कुठे चार वर्ष निवडणुका झाल्या नाही अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आणि त्याला अपेक्षा पण असते की आपण लढलो तर आपण जिंकून पण येऊ करू पण मला वाटतं मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच आम्ही लढू पण काही तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जिथे जास्तच कार्यकर्त्यांचा रेटा असेल म्हणजे मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये पण आहे शिवसेनेमध्ये पण आहे आणि बाकी पक्षांमध्ये पण असेल तर तिथे जे आहे वरिष्ठ नेते जे आहे महायुतीचे ते बसतील आणि निर्णय जे आहे ते घेतील पण मला वाटतं याच्यामुळे युतीवरती कुठला परिणाम जो आहे तो होणार नाही युतीचं काम जे आहे हे राज्यामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे पाहिजे स्थानिक आत्ताच्या ज्या आम्ही बैठका घेतल्या गेल्या चार दिवस पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या विभागाच्या पश्चिम महाराष्ट्र आज झाला विदर्भ त्यानंतर उत्तर महाराष्ट्र मराठवाडा या सगळ्या विभागाच्या बैठका पार पडल्या आणि सगळ्यांचं आता आम्ही ऐकून घेतलं सगळे आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे हजर होते आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे त्यांना एकटं लढायचं आहे तिथे शिवसेनेबरोबर म्हणजे कुठल्या दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा महायुतीमध्ये गेलं की चांगल्या प्रकारे निवडणुका होती या सगळ्या गोष्टी संमिश्र असा भाव जो आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा होता असं मी सांगू शकत नाही की अमुक एका रिजनमध्ये जे आहे हे बाबा युतीत झाली पाहिजे एक वाजता ते महायुती झाली पाहिजे युती झाली नाही पाहिजे असं मी सांगू शकणार नाही तुम्हाला पण जे काय आम्ही आज आढावा घेतलेला आहे तो आढावा जो आहे तो मुख्य नेत्यांना आम्ही सांगणार आहोत आणि पुन्हा या सगळ्या मेन मेन पदाधिकाऱ्यांना रीजनल लेवलच्या पदाधिकाऱ्यांना परत बोलून एक अमुक त्यांना वेळ दिलेला आहे की लोकल लेवलला तुम्हाला काय करायचं आहे त्याचा आढावा जो हो आहे तर पुन्हा एकदा एका आम्हाला लोकांमधून जाणार आहे सक्षम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्या झाली होते रिप्रेझेंटेशन बघा यावेळेस थेट नगराध्यक्षाची निवडणूक आहे जनतेमधून यासाठी सक्षम उमेदवार जो आहे हा प्रत्येक पक्ष जो आहे तो शोधतो आणि प्रत्येक पक्षामध्ये सक्षम उमेदवार असतो काही नसतो या सगळ्या गोष्टींवरती जी आहे ती चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं सक्षम उमेदवार देऊन कारण की नगराध्यक्ष पद हे महत्वाचं आहे आणि जास्तीत जास्त कुठलाही पक्ष विचार करणार की बाबा आमच्या पक्षाचा जो आहे तो नगराध्यक्ष जास्तीत जास्त नंबर यावे शिवसेनेची पण तयारी जी आहे ती तशाच प्रकारे चालू आहे तर आमच्या या बैठकांमधनं साधारणतः जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा कल तुमच्या दिशेनं आहे महायुतीत ती स्वबळ बघा ह्या सगळ्या इंडोर बैठका झालेल्या आहेत म्हणून पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय काय म्हणणं आहे का, हे तुम्हाला मी आता सांगू शकत नाही पण हे सगळं म्हणणं जे आहे हे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आणि जे काय पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे युतीवरती महायुतीवरती परिणाम न होता जिथे जिथे चर्चा गणितं करायची आहेत ते जे आहेत मला वाटतं आमचे युतीचे नेते जे आहेत ते घेतील आमचे मुख्य नेते शिंदे शिंदेसाहेब ग्रामीण महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती होतील का मायुतीमध्ये काही ठिकाणी होतील काही ठिकाणी युतीमध्ये होतील सगळीकडे आता बघा हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या त्या अवॉइड करणं गरजेचं आहे आपण जेव्हा एकत्र आहोत सरकारमध्ये हो तेव्हा सगळ्यांनी मिळून जे एका आवाजात एका सुरामध्ये बोललं पाहिजे सर हिंदी मी जाण्याचे म्हणजे स्थानिक पदाधिकारी